माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हातभट्टीचा जिल्हा ही सोलापूरची राज्यभरातील ओळख कायमची मिटावी. हातभट्टीच्या आहारी गेलेले गावागावातील तरुण व्यसनमुक्त व्हावेत, नवविवाहितांचा संसार सुखीचा व्हावा यासाठी जबाबदारी पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग अधिकारी असून solapur जिल्ह्यामध्ये दरवर्षी बत्तीस हजारांचा लोकांचा मृत्यू होतो. त्यात हातभट्टी तथा दारू व्यसनामुळे मृत्यू होणाऱ्यांची संख्या लक्षणीय असून त्यामुळे जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतींचे दारूबंदीचे ठराव देखील केले आहेत. तरीसुद्धा जिल्ह्यातील चारशेपेक्षा जास्त गावांमध्ये हातभट्टी खुलेआम विकले जाते हे विशेष. राज्य उत्पादन शुल्क विभागाने यावर्षी साडेचार कोटींची तर ग्रामीण पोलिसांनी बेचाळीस लाखांची हातभट्टी दारू व गुळ मिश्रित रसायने नष्ट केली असून पोलीस किंवा राज्य उत्पादन शुल्क विभागाने ज्या ज्यावेळी हातभट्ट्यांना कारवाई केली त्यावेळी त्यांना पेटलेल्या हातभट्टीचे दिसल्याच नाहीत. तरी देखील कारवाईत सातत्य नसून पोलीस म्हणतात हातभट्टीवरील कारवाई हा आमचा प्रमुख भाग नाही आणि राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी म्हणतात हातभट्टीशिवाय दुसरी देखील कामे आम्हाला असतात. मनुष्यबळ कमी असल्याचे कारणही दोन्ही विभागाकडून दिले जाते. त्यामुळे गावागावामध्ये अवैध हातभट्टी व्यावसायिक वाढत असून प्रशासकीय भाग सोडून या दोन्ही विभागांची सामाजिक बांधिलकी पाहिल्यापासून निश्चितपणे हातभट्टीच्या व्यसनातून गावागावातील हजारो तरुण बाहेर येतील असा विश्वास सर्वांनाच आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.